राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची कन्या पूर्वा वळसे पाटील यांनी 22 सप्टेंबर रोजी मंचर येथील माळवाडी, मुळेवाडी, खानवस्ती, घुलेमळा या ठिकाणी दौरा करत महिला नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी पूर्वाताई वळसे यांनी मळ्यामधील वस्तीवरील महिलांशी, नागरिकांशी भेट घेतली आणि त्यांच्याशी संवाद साधलाय. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्यात. तसेच महिलांसाठी सध्या सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत माहिती देत योजनेचे पैसे जमा झाले आहेत की नाही असं आपुलकीनं विचारलं आहे आणि सोबतच इतर योजनांची माहिती देखील दिली आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजनेबाबत माहिती दिली आहे. मंचर आणि परिसरामध्ये असणाऱ्या अडीअडचणी जाणून त्यांनी घेतल्यात. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमामधून त्या सोडवल्या जातील असं आश्वासन देखील पूर्वा वळसे पाटील यांनी दिलंय. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.